नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फॅमिली टूरच्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. महादेव तुमच्या सगळ्या इच्छा अपेक्षा पूर्ण करू दे. तर आपण आहे भीमाशंकरमध्ये. असं खूप छान प्राचीन आणि दिव्य भव्य असं हे मंदिर आहे. तसेच याची कथाही खूप इंटरेस्टिंग आणि खूप भारी आहे मित्रांनो. त्याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर अवेलेबल आहे, पाहिला नसेल तर जाऊन नक्की पहा मित्रांनो. तर आम्हाला खूप दिवसाची इच्छा होती की आम्हाला भीमाशंकरला महादेवाचं दर्शन घ्यायचं होतं. खरं म्हणतात ना, जोपर्यंत देवाच्या मनात येत नाही तोपर्यंत तुम्हाला दर्शन घडणार नाही. तशीच काहीशी प्रचिती आम्हाला इथं आली मित्रांनो. तर आम्ही मंदिरामध्ये गेल्यानंतर आम्हाला खूप छान अशी आरती भेटली. आतमध्ये दर्शन आपल्याला डोकं टेकून पिंडीला हात लावून होतं, त्यामुळे खूप भारी आणि खूप पॉझिटिव्ह वाटतं मित्रांनो. असंच आम्हाला खूप भारी दर्शन झालं इथलं, त्यामुळं इतकं प्रसन्न झालं ना आम्ही. आणि इथल्या लोकांनी आम्हाला खूप छान सपोर्ट केला, तसेच खूप भारी माहितीही सांगितली. त्यामुळे आम्हाला खरोखर सांगू का, इतकं पॉझिटिव्हली फील व्हायला लागलं. तर मित्रांनो, तुम्ही नक्की भीमाशंकरला भेट द्या आणि व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. तर म्हणा हर हर महादेव.